नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. मित्रांनो, इथे रेशन कार्ड बाबतीमध्ये एक न्यूज आलेली आहे, ती मी इथे अपडेट तुम्हाला सांगणार आहे. रेशन कार्ड रद्द करण्याची कारवाई ही सुरू झालेली आहे. पुरवठा विभागाची कडक कारवाई इथे झालेली आहे. कशासाठी झालेली आहे, त्याचा कोणाला धोका आहे, याची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच भेटेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मित्रांनो, नागपूर पुरवठा विभागाची इथे कारवाई झालेली, दोन ठिकाणी धाड, शेकडो पोती जप्त. या प्रकारावर शहर शहर पुरवठा विभागाने कडक पावले उचलली आहेत. अन्न सुरक्षा व पुरवठा विभागाने बंगाली पंजा आणि ताजनगर हे नागपूर मधील परिसर असून दहा टक या परिसरामध्ये धाड टाकून शेकडो पोती धान्य जप्त केले आहे. ही धान्य साठवणूक बेकायदेशीर आणि अन्यायकारक होती. या कारवाईमुळे अशा धान्य तस्करांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. त्यामुळेच मित्रांनो, कार्ड कार्ड रद्द करण्याचा धोका निर्माण झालेला आहे. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी. पुरवठा विभागाने जाहीरपणे सांगितले आहे की कोणी रेशनचं धान्य जाणीवपूर्वक विकताना आढळल्यास त्या लाभार्थ्याचं रेशन कार्ड रद्द करण्यात येईल. त्यामुळे गरीब व मध्यमवर्गीय नागरिकांनी थोड्या पैशासाठी आपल्या हक्काचे धान्य विकू नये, अन्यथा भविष्यात कायमचे रेशन बंद होऊ शकते. मित्रांनो, इथे पाहू शकता, तीन महिन्याचे धान्य एकत्र मिळत असल्याने साठेबाजी वाढलेली आहे. राज्य शासनाने पावसाळ्याच्या पार्श्वभूमी भूमीवर एकाच वेळी तीन महिन्याचे रेशन वितरित करण्याचा निर्णय घेतला घेतला आहे. त्यामुळे काहींना अधिक धान्य मिळालं असलं तरी त्याचा गैरवापर करून साठेबाजी आणि खुले बाजारात विक्रीचे प्रमाण वाढले आहे. अनेक ठिकाणी धान्य विकत घेणारे एजंट वस्त्यांमध्ये फिरताना दिसत आहे. येथे मित्रांनो, गरिबांची गरज आणि तस्करांचा फायदा. धान्य विकत घेणारे एजंट गरिबांना काही रकमेचा मोह दाखवून त्यांच्याकडून धान्य उचलत आहेत. गरिबांमुळे ही गरिबांमुळे काही जण आपलं हक्काचं धान्य गरिबीमुळे काही जण आपलं हक्काचं धान्य विकण्यास तयार होत आहेत आणि तस्कर त्याचा गैरफायदा घेत आहेत. हे धान्य नंतर खुल्या बाजारात जास्त दराने विकले जाते, जे पूर्णपणे गैरकायदेशीर आहे. मित्रांनो, रेशनचे धान्य हे पोषण मूल्यांनी युक्त असते, ते विकू नये. शासकीय रेशन दुकानामध्ये मिळणाऱ्या तांदळामध्ये iron, folic acid, vitamin B twelve, B one, B three आणि व्हिटॅमिन ए अशा बारा प्रकारच्या जीवनसत्वांचा समावेश असतो. त्यामुळे हे धान्य पौष्टिक व आरोग्यदायी आहे. हे स्वतःच्या कुटुंबासाठी वापरणेच अधिक फायद्याचं आहे. विक्री करून आरोग्याशी तडजोड करू नये. नागरिकांनी सहकार्य करावे. तस्करी रोखणे.
सर्वांची जबाबदारी आहे. तस्करी रोखणे सर्वांची जबाबदारी आहे. शहर पुरवठा विभागाचे अधिकारी विनोद काळे यांनी आवाहन केले आहे की नागरिकांनी रेशनचे धान्य विकू नये आणि अशा प्रकारची माहिती प्रशासनाला द्यावी. तस्करांवर कारवाई सुरूच राहणार आहे आणि आवश्यक असल्यास गुन्हे दाखल करण्याचीही प्रक्रिया सुरू केली जाईल. यामधून मित्रांनो निष्कर्ष काय आहे? रेशन तस्करी रोखण्यासाठी जनजागृती आणि कठोर कारवाई दोन्ही आवश्यक आहेत. गरिबांच्या अन्न सुरक्षेशी थेट संबंधित असलेल्या रेशनसारख्या योजना यशस्वी होण्यासाठी सर्वसामान्य नागरिक, प्रशासन व पुरवठा विभाग यांचं समन्वय महत्त्वाचा आहे. धान्य तस्करांविरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे, लाभार झाले पाहिजे आणि लाभार्थ्यांनी आपली जबाबदारी ओळखणे हेच या संकटावर उपाय आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही रेशन कार्ड संदर्भातील नागपूरमधील एक घटना आहे. तुमच्याही जिल्ह्यामध्ये असं होऊ शकतं, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं, त्यामुळे मित्रांनो इथे सतर्क राहा. अशा प्रकारे मित्रांनो रेशन कार्ड संदर्भातील कारवाईची न्यूज आहे जी मी तुमच्यापर्यंत. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.